शेतकरी मित्रांनो, हरळ करा कायमस्वरूपी आपल्या शेतातून नष्ट, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्लेन वावरामध्ये हरळी आहे, फळबागेमध्ये हरळी आहे, बांधाला हरळी आहे, सर्वच ठिकाणी हरळी आहे. करायचं तरी कसं, कारण पीक जोमदार निघत नाही, हरळी खाल्ली तरी परत येते. मग त्यासाठी एक जालिम तातडीची महत्त्वाची फवारणी, एक तणनाशक तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हे तणनाशक देखील दोन महत्त्वाच्या पद्धतीमध्ये असणार आहे आणि याची फवारणी करतेवेळी देखील दोन महत्त्वाच्या पद्धती. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा, कारण ज्यांच्याकडे फळबाग आहे त्यांच्यासाठी नियोजन आणि ज्यांचं प्लेन वावर आहे त्यांच्यासाठी वेगळं नियोजन सांगण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला येऊया, प्लेन शेतामध्ये जर ही हरळी असेल तर ही घालवायची तरी कशी बुवा, तर याच्यासाठी आपल्याला अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट म्हणजे मीरा एकाहत्तर सुमोटो सुमोटोमोचं नावानेच घ्या, आदर कोणताही घेऊ नका. त्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं, सुमीमॅक्स प्रति पंपासाठी पाच मिली आणि यामध्ये आपल्याला एक कापलेलं लिंबू किंवा पावशेर युरिया, लक्षात घ्या, ही गोष्ट लक्षात घ्या. परत एकदा सांगतो, प्लेन वावरामध्ये हरळी असेल तर आपल्याला मीरा एकाहत्तर अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट प्रति पंपासाठी एक पुडी सुमुटुमोचंच ओरिजिनल आणि सुमीमॅक्स प्रति पंपासाठी पाच मिली आणि यामध्ये एक कापलेलं लिंबू किंवा पावशेर युरिया प्रति पंपाला घ्या, दाट फवारणी करा. रेग्युलर फवारणी करते वेळी एकरी दहा टाक्या होतात ना, तरी एकरी वीस टाक्या करा. हरळी कायमस्वरूपी नष्ट करा. आता सर्वात महत्त्वाचं, भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या, शेवगाई, डाळिंब, पेरू, चिक्कू, आंबा, संत्री, मोसंबी यांसारखी विविध फळबाग, द्राक्ष ही बाग लक्षात घ्या, यामध्ये देखील हरळीने त्रास दिलेला आहे. मग या फळबागेमध्ये एकंदरीत हरळी नष्ट करायची तरी कशी, तर बॅटरी पंप घ्या, थोडे कष्ट झाले तरी चालते. या बॅटरी पंपाच्या खालच्या नोजलला कॅप येते, कॅप पन्नास रुपयाची कॅप हार्डवेअरमध्ये जा, उपलब्ध होणार आहे, ती आणा.
लक्षात घ्या. आणि यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, मीरा एकाहत्तर प्रति पंपासाठी एक पुडी, यामध्ये सोमीमॅक्स प्रति पंपासाठी पाच मिली, तर यामध्ये एक कापलेलं लिंबू किंवा पावशेर युरिया. नोंद घ्या, फळबागेमध्ये फवारणी करते वेळी हे जे काही फळबागेचं झाड आहे याला लागलं नाही पाहिजे, वर पाल्यालाही लागलं नाही पाहिजे फवारणी, आणि याचा गॅस होऊन पूर्ण प्लॉटमध्ये तुमचा गेला नाही पाहिजे, अन्यथा तुमचं पीक डॅमेज होऊ शकतं. द्राक्षासारख्या पिकाला देखील हानी पोहोचू शकते. शक्यतो द्राक्ष बागायतदार असाल तर अजिबात हे प्रयोग करू नका. पेरू, चिकू, आंबा, शेवगा, मोसंबी, संत्री, केळी ही पिकं असतील तर यांच्या खाली अंतर जे आहे इथं फवारणी करा किंवा बुंद्याच्या दोन फूट सोडून याची फवारणी करा, ही नोंद घ्या. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना हरळीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवायचं आहे, आता ही फवारणी करायची तरी कशी आणि एखादं पीक घ्यायचं तरी कसं, तर दोन फवारण्या करायच्या आहेत आपल्याला पंधरा दिवसांच्या आत, दहा दिवसाच्या आत केल्या तरी काय हरकत नाही. आज फवारणी केली पाचव्या दिवशी करा, आज फवारणी केली सातव्या दिवशी करा, आज फवारणी केली दहाव्या दिवशी दुसरी करा, अशा पद्धतीने दोन फवारण्या करा. थोडे पैसे जाऊ द्या, पण मागील वर्षी आपल्या शेतामध्ये जर मी म्हणतो तीस टक्के उत्पन्न निघालं होतं, कारण सत्तर टक्के हे हा जो काय हरळी आहे यांनीच खाऊन घेतलेलं आहे. तर ह्या वर्षी तुम्ही ह्या अशा पद्धतीने प्रयोग करत असाल तर सत्तर टक्के उत्पन्न निघू द्या तुमचं, तीस टक्के हरळी खाऊ द्या, पुढच्या वर्षी परत फवारणी करा आणि हरळ कायमस्वरूपी नष्ट करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना हाच प्रयोग करायचा आहे आणि हीच महत्त्वाची अडचण होती, पण यावर योग्य तो नियोजन आणि इलाज नव्हता, म्हणून मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हरळीवर मिळवा शंभर टक्के नियंत्रण, हरळी करा कायमस्वरूपी नष्ट. माहिती आवडली असेल, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.